नमस्कार सर्वांना. तर आता मी मस्तपैकी आता खिचडी बनवणार आहे. तर शाबू तांदळाची खिचडी आज सकाळ सकाळीच बनवून घेणार आहे. तर त्याच्यात आता भरपूर आता शेंगदाणा आता घालणार आणि मिरची पण आता आज वाज जरा तिखटच बनवते आता. तर मस्तपैकी आता झणझणीत आणि चमचमीत अशी तिखट बनवून घेते. तर खूप छान अशी लागते. तर आता शेंगदाणा पण आता भाजायला ठेवले ते आता गॅसवर. आता मस्तपैकी आता शेंगदाणा भाजून घेऊन आता त्याचं शेंगदाण्याचं कूट आता बनवून घेते. तर निम्म शा शाबूच्या तांदळात टाकते आणि निम्मा खिचडीला बर टाकते आता. तर हे बघा आता रात्री मी भिजत घातलेलं होतं शाबू तांदूळ, चांगलं टम्म असं फुगले ते मस्तच. तर जितकं तांदूळ जास्त चांगलं फडफडीत होतील आणि फुगतील तितकी खिचडी आपली छान छान अशी मऊ अशी होते. तर त्यासाठी इकडे मी बटाटो पण घेतला चिरून आणि शेंगदाणा पण भाजून घेतले, ती मिरची घेतली आणि तेल आता कढईत ओतते आता. आणि तेल आता कढईला कढईमध्ये सगळीकडे अशी लावून घेते आता, म्हणजे आपली खिचडी चिटकत नाही. तर बटाटो आणि मिरची टाकून घेते आणि मिरच्या चांगल्या तेलात भाजले की खिचडीत अशी खाताना कच्ची कच्ची लागत नाही त्या, त्याच्यामुळे पहिल्यांदा मिरच्या टाकून घेतल्या मस्तपैकी. आणि चवीनुसार मीठ तरी झालंच पाहिजे. बटाटोमध्ये मीठ टाकले की बटाटो पण लगेच शिजवून निघतो, त्याच्यासाठी मी मीठ टाकून घेतलं मस्तपैकी. नेहमी असं कांदा टाकला दुसऱ्या भाज्यातनी समजा बटाटोमध्ये मीठ टाकलं की बटाटो लगेच शिजून निघतो. तर खिचडी आता आपली झाली आता. तर आणि किती मऊ मऊसूद झालेली खिचडी, का तर मी कढईला सगळीकडे तेल लावून घेतलं होतं त्याच्यामुळं. आणि भरपूर असं शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे पण असा फरक पडतो खिचडीला, मऊसूद अशी खिचडी बनते. आणि खिचडी जरा जड असल्यामुळं आपल्याला असं मुलांच्या यासाठी असं खा खाण्यासाठी असं ववा थोडा टाकला तरी चालतो. तर आमच्यात काय कोणाचा आज उपवास नाही, पण मी अशीच नाश्त्याला अशी बनवलेली आहे खिचडी. तर खूप छान अशी खिचडी बनलेली आहे आणि शिजले पण चांगली. बरेच उशीर झाले, मी काल अशी भिजत घातलेली होती त्याच्यामुळं. तर आता मला बनवायचे भाज्या. तर इकडे आपली मोड आलेली मटकी आणि वाटाणा पण कुकरला एक शिट्टी करून घेतला, वल्ला वाटाणाच हा. आणि फ्लावर पण शिजवून घेतलेला आहे थोडासा. तर त्याच्यात मीठ आणि हळद टाकलेली आणि थोडंसं कलर येतो त्याच्यासाठी. तर चला तर मग आता भाजी आता बनवते आता पटपट. आता खिचडी आता बनवून घेतली आता नाश्त्यासाठी. आता भाजी बनवायची आहे चटकीपट आता. तर जिऱ्याची फोडणी देऊन कांदा लगेच टाकून घेतला की लगेच हाही मसाला सगळा आपला टाकून घ्यायचा आणि आपली झटकीपट अशी बनवून घेते आता. तर थोडीशी चटणी टाकली, मला काय लय चटणी नाही टाकायची, तर त्यासाठी मी थोडी चटणी टाकून घेतली आणि कांदा चांगला परतून घेतला आणि बिना पाण्याची अशी सुकी भाजी बनवून घेते आता. खूप छान अशी दिसते, किती मस्तच. <laughs> तर पद्धतीनं झाकून ठेवून आता अशीच आता परतून घेते चांगली आता. तर जितकी आपली तेलात परतल तितकी खूप छान अशी लागते. थोडीशी आता चिकन मसाला पुडी आहे, ती पण आता टाकून घेते आता. तर वाव मस्तच मोड आलेले मटके पण आहेत त्या आणि फ्लावर पण दिसतोय आणि ओला वाटाणा पण हाया. खूप छान भाजी बनलेली आहे आज. तर भाकरी बरोबर नाही तर चपाती बरोबर, भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. तर आणि चव पण चांगली येते अशी या भाज्या बनवल्यावर ना. पाणी ओतलं ना की म्हणजे खूप छान अशा भाज्या बनते त्या. पाणी जर ओतलं की भाज्या एवढ्या काय टेस्टी लागत नाही त्या. मग त्यासाठी रस्सा भाजीच बनवायची बनवायला लागते. तर वांग्याची भाजी पण अशीच बनते. मसाला वांग म्हणा, खारं वांग खूप छान लागतं असं बिना तेलाचं, बिना पाण्याचं. पाणी अजिबात ओतलं ना की तेलात तेलात असं शिजून दिलं की खूप छान असं लागतं. चला तर मग बाय, भेटू.